गोंडपिपरी शहरानजीक असलेल्या वन डेपोजवळ एलसीबीने मासे शीतपेटीच्या आड होणारी दारू तस्करी शुक्रवारी दिनांक 7 मार्च रोजी दुपारी 12:30 वाजता दरम्यान सिने स्टाईल पाठलाग करून MH 34 04 HY 0528 Eicher truck अडवून तपासणी केली असता ट्रकमध्ये शीतपेटीच्या आड तब्बल 300 देशी दारूच्या पेट्या आढळल्या. यात आरोपी सागर अशोक परदेशी, वय 38 वर्षे, चाळीसगाव, जिल्हा जळगाव याला ताब्यात घेऊन 300 पेटी देशी दारू जप्त करण्यात आली. गोंडपिपरी तालुक्याची सीमा ही गडचिरोली जिल्ह्याला जोडणारी असल्याने मोठ्या प्रमाणात गोंडपिपरी आष्टी मार्गे दारू तस्करी होत असते. सातत्याने कारवाया होत असून सुद्धा दारूची तस्करी ही दिवसागणिक वाढत आहे. यात दारू विक्रेत्यांचा म्होरक्या हा अद्यापही पोलिसांच्या डोळ्यात धूळफेक करीत तस्करीचे काम सुरू ठेवत असल्याचे दिसत आहे. कारवाई दरम्यान PI Kachore, API Jhadokar, PSI Samalwar, PSI Vinod Bhurle, PSI Nimbhorkar, गोंडपिपरीचे ठाणेदार रमेश हत्तीगोटे आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांची उपस्थिती होती.